देशाचा सर्वोच्च नागरिक सन्मान भारतरत्न प्रदान झाल्याबद्दल भारताचे पूर्व उपप्रधानमंत्री, भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेता श्री लालकृष्ण आडवाणी यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक ज्येष्ठ समाजसेवक आणि प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक किशन अडवाणी, प्रदेश उपाध्यक्ष, भाजपा व्यापारी आघाडी, नाशिक शहर अध्यक्ष, भारतीय सिंधू सभा, नाशिक. वामनदादा कर्डक स्मारकाला येणार मूर्त स्वरूप, आमदार राहुल ढिकले यांची स्मारकास भेट. अनेक वर्षापासून रखडलेल्या वामनदादा कर्डक स्मारकाचे रूप पालटणार असून आमदार राहुल ढिकले यांनी जेल रोड येथील लोककवी वामनदादा कर्डक स्मारकाला भेट देऊन राहिलेले उर्वरित काम आपण लवकरच पूर्ण करून पुरोगामी साहित्यिकांसह विचारवंतांचे मत घेऊन स्मारकाला सुंदर चेहरा देणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. वामनदादांचे स्मारक आणि भव्य दिव्य आहे, मात्र त्यामध्ये अधिक सुंदरता येण्याच्या दृष्टीने कामे बाकी आहे. मुख्यमंत्री निधी अथवा आमदार निधीतून ही कामे लवकरच पूर्ण करणार असल्याची ग्वाही यावेळी त्यांनी दिली. या ठिकाणी अनेक वर्षापासून स्मारकाचे रखडलेले काम व मोडकळीस आलेल्या स्मारकाला उतरती कळा पाहून या आमदार ढिकले यांनी या स्मारकाच्या ठिकाणी भेट दिली, तसेच स्मारकातील तेथील असलेल्या कामाची माहिती घेतली. नाशिक रोड वामनदादा कर्डक स्मारकाची पाहणी करताना आमदार राहुल ढिकले, शशिकांत उनवणे, गणेश उनवणे, ज्येष्ठ साहित्यिक साराभाई वेळुंजकर व कलावंतांसह यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे प्रदेशाध्यक्ष गणेश उनवणे, ज्येष्ठ साहित्यिक साराभाई वेळुंजकर, शशिकांत उनवणे, झोपडपट्टी महासंघाचे हरिभाऊ जाधव, भैया बाहिती, नितीन पगारे, प्रदीप वीर, गिरीश जगताप, सुखदेव वारडे, रामा शिंदे, सुधीर पगारे, जावेद शेख, बिलाल शेख, मोबिन खान, अबिद शेख, शाहरुख खान, शदाब शेख, रवी पगारे, शिरीष गांगुर्डे, दर्शन पगारे, शरद सोनवणे, प्रशांत पाटील, गोविंद शिंगारे, नवनाथ माने, मुरली कोळे, मनोज अहिरे, सुनीता कर्डक, मुक्ता खर्जुल, अलका निकम, लक्ष्मी गडगडे, निर्मला सोनवणे, गयाबाई काळे उपस्थित होते.